हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे ताईंनो खरंच खरंच खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही असेच व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओला प्रेम देत जा आणि तुमचा आशीर्वाद असाच माझ्या व्हिडिओवरती राहू द्या, माझ्यावरती राहू द्या, व्हिडिओवरती नाही तर माझ्यावरती राहू द्या. छान छान असे कमेंट करत राहा. दोन तीन ताई आहेत त्या असे कमेंट करतात छान छान आणि खूप छान वाटतं त्यांचे कमेंट वाचून. मी रिप्लाय जास्त काय देत नाही, कसं आता आपण रिप्लाय तरी काय द्यायचा ना, तर तरी पण त्यांना लाईक करते, छान वाटतं लाईक करायला पण छान वाटतं आणि त्यांचे कमेंट वाचायला पण खूप छान वाटतात. ताईंनो हे बघू शकताय दिवा तीन दिवस आपल्याला आता तीन दिवस तीन दिवसाचा अध्याय आहे, तर आपल्याला दिवा कंटिन्यू चालू ठेवायचा आहे रात्र दिवस. तर एवढी काजळी पकडती एवढी काजळी पकडती पूर्ण घर काळं. आणि दिवा तर हलवायचा नसतो किंवा जाऊ द्यायचा नसतो. दिवा जर गेलासुद्धा सकाळी जेव्हा मी उठले तेव्हा दिवा गेलासुद्धा होता आणि दिवा एवढा गेला पूर्ण घरामध्ये धूर. आणि हे दाखवते पहिले तुम्हाला मी सकाळची माझी सेवा झालेली आहे. काल सोमवती अमावस्या होती, पुढं पुढं सांगतेच तुम्हाला धूर वगैरे सगळं. तर काल सोमवती अमावस्या होती, सकाळची साडेदहा वाजले बघा. तर माझी आंघोळ वगैरे देवपूजा वगैरे करून झाली होती आणि दिवा वगैरे खूप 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 काळा झाला होता आणि गेला पण होता. तर दिवा वगैरे पूर्ण मी काढला आणि घासून मग दिवा लावला अध्यायामधला. तर आणि इथं मग नंतर पूजा वगैरे झाले तर माझा अध्याय जो गुरुचरित्राचा अध्याय अठरावा वाचते सकाळचा, तो जे सेवा आता परत चालू केलेली आहे. म्हणजे गुरुवारची वाचत होते तर आता सकाळची घेतलेली आहे ती सेवा, तर सकाळची वाचते. आणि श्री गुरुच श्री गुरुचरित्र अध्याय अठरा वाचते, श्री सरस्वती स्तोत्र आणि श्री सुक्तम हे सुद्धा मी रोज वाचते. तर ही सकाळची सगळी सर्व सेवा करून झालेली आहे. जपमाळ वगैरे, जपमाळ तर काय आज अमावस्या असल्यामुळं पितरांची पण सेवा केली होती. संध्याकाळी पितरांसाठी सुद्धा मी नैवेद्य ठेवला होता आणि देवाला तर ठेवलाच होता, पण पितरांसाठी ठेवला होता, जागेवाल्याला ठेवला होता, जागेवाल्या देवांसाठी. आणि हे आवर्जून आपल्याला अमावस्याला करायचं असतं. पुढं सगळं सांगते मी, व्हिडिओ मोठाच केलेला आहे तर मी आरामशीर सर्व सांगणार आहे. तर उमऱ्याला हळदीचं लेपन केलेलं आहे अमावस्याला आपल्याला अमावस्याला किंवा शु गुरुवारी, शुक्रवारी, शनिवारी किंवा रोज केलं तरी पण हरकत नाही, पण रोज सहसा आपल्याला जमणार नाही. किंवा आता बघा बिल्डिंगमधल्या ठिकाणी चालतंय जमतंय होऊन जाते, पण आता इथं आपल्या इथं ना कसं रोडवरती पाऊस वगैरे येतो, सर्व वल्ल वगैरे होतं. आणि तेच झालं, सकाळी पाऊस नव्हता, मग छान असं ना उंबऱ्याला हळदीचं लेपन केलं, स्वस्तिक वगैरे काढलं कुंकूनी आणि इथं रांगोळी पण छान अशी काढली लक्ष्मीच्या पावलांची, मस्त असं खूप छान असं प्रसन्न वाटत होतं सकाळपासूनच. पूजा वगैरे झालं, रांगोळी वगैरे काढली, पण नंतर दुपारूनच थोड्या वेळाने पाऊस आला, भरपूर असा पाऊस आला. तर एवढा पाऊस आला की हा हळदीचं लेपन पण सारं वल्लं झालं. नंतर रांगोळी पण सगळी खराब झाली. म्हणले ठीक आहे आता काढत नाही म्हणले ठीक आहे, तर मग नाही काढली. पण पाऊस होता कंटिन्यू, इकडं पाऊस आहे. आजचा दुसरा दिवस आहे, म्हणजे काल सोमवार होता, श्रावण सोमवार पण होता पाचवा, म्हणजे लास्ट होता श्रावणचा. श्रावणचा मग खूपच पाऊस लागला होता लास्ट श्रावणला आणि आमोशा पण असल्यामुळं. तर असं तर इथं छान अशी रांगोळी काढली, मस्त अशी रांगोळी वगैरे काढली. आणि ताईनो दिवा एवढा काजळी पकडत होता, एवढा काजळी पकडत होता लावल्यापासून, लाव तो दोन वेळेस गेला पण लावल्यापासून आपोआप गेला, कारण त्याच्यामध्ये काजळीच एवढी होत होती. वात बदली केली तरी पण ब काजळी होत होती, माहीत नाही का. मला असं वाटतं त्या तेलाने होती की काय, कारण मंदिरात मंदिर मंदिरामध्ये मी दिवा लावते तिथंसुद्धा काजळी पकडते. काजळी म्हणजे दिव्यामध्ये तर पकडतेच, पण मंदिर पूर्ण काळा झालेला आहे. मी शनिवारीच अध्याय लावला तेव्हा सर्व मंदिर वगैरे पुसून घेतलेलं कपड्याने ओल्या. आता परत काळा झाला बघा. आणि काजळ एवढी पकडती का पूर्ण घरामध्ये सकाळी मी झ झोपातून उठले, पूर्ण घरामध्ये धूर आणि असा आपल्याला कसा बत्तीचा वगैरे वास येतो, बत्ती वगैरे लावतो तेव्हा रॉकेलची बत्ती आपण पूर्वी लावायचो बघा, तेव्हा कसा वास यायचा तसा वास आणि ना पूर्ण धूर धूर घरामध्ये. मी घाबरले, उठले, बघते तर दिवा तर नाही, दिवा चालू होता त्यावेळेस, पण जेव्हा आंघोळीला वगैरे गेले ना तर दिवा चालू होता. तर मी म्हणले आता आंघोळ वगैरे झाल्या होतीच, आपण दिवा वगैरे घास म्हणजे बघूया काय काय नाही खोलून. आंघोळ वगैरे केली, नंतर जेवण बघते तर दिवा गेला पण होता. आणि जेव्हा मी खोलून बघते तर काय आता हात सगळे काय झालं, मी व्हिडिओ तरी कसं शूट करणार ना ताईनो, पूर्ण मोबाईलला पण हात लागणार, म्हणजे मोबाईल तर आपल्याला धुता येणार नाही ना, त्यामुळे मी मोबाईलला हात नाही लावला. तुम्हाला हात दाखवले, पुढं मी नळ दाखवला, पूर्ण घर काळं, पूर्ण दुसऱ्या दिवशी आजसुद्धा मी दिवा वगैरे घासून टाकला, तर आजसुद्धा माझ्या हात नखं पूर्ण काळं, पूर्ण घर काळं, सगळा काथ्या वगैरे सर्व मी टाकून दिला. ते दिवा वगैरे आज घासून आज पूजा काढलेली आहे. म्हणजे मी आज सो मंगळवारी एडिटिंग करत आहे, तर मंगळवारी पूजा काढलेली आहे. उद्या पण कालच झालं, तर काल ब्राह्मण गुरुजींना बोलवलं होतं. ब्राह्मण गुरुजींना मंदिरात जाऊन किंवा आपण त्यांना बोलून शिदा द्यायचा असतो, तर मी दिले त्यांना, तुम्हाला पुढं दाखवलेलं आहे. तांदूळ सव्वा किलो, साखर सव्वा किलो तांदूळ असे त्यांना शिदा म्हणून दिला आणि दक्षिणा दिली. आपल्या ग आपल्याला ज जी द्यायची ते द आपल्या आवडीनुसार आपण दक्षिणा द्यायची असते. घरी बोलवलं त्यांना फोन करून, तर ओळखीचे आहेत ते आमच्या इथं गुरुजी मंदिरातले आमच्या जवळच्या, तर दरवेळेस आम्ही त्यांनाच बोलवतो. तर त्यांना फोन करून बोलवलं तर ते बोलले मंदिर बंद केल्यावर येतो. तर ते साडेनऊ, मला असं वाटतं साडेनऊ पावणे दहाला मंदिर बंद करून आले. आणि मग आले, मग त्यांना विचारलं जेवणार का, तर नाही बोलले. खीर खाणार का, तर नाही बोलले. ते लोक कसे लवकर ब्राह्मण गुरुजी असतात ते लवकर कोणाच्या घरचं खात पित नाही, पण हे गुरुजी खातात, प्रसाद वगैरे घेतात, चाय पाणी घेतात आमच्या इथं. कारण आम्ही गणपती बसवत होतो अगोदर. आता काहीशा कारणाने आम्ही सात वर्षापासून गणपती बसवत नाही आहे. पण पुढे चालून म्हणजे पुढे जाऊन लवकरच आम्ही बसवू. पण असतात काही गोष्टी त्या सांगायच्या नसतात, तर पुढं आम्ही जाऊन बसू. पण तुम्हाला दिसेलच व्हिडिओच्या मार्फत पुढे, म्हणजे कधी बसू ते आम्हाला माहीत नाही. किती वर्ष लागन, एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष, ते माहीत नाही. पण आहेत काहीशे कारणं, त्याच्यामुळं आम्ही गणपती म्हणजे नाही बसवत. तर खूप मनात खंत वाटते ज्या ज्या दिवशी गणपती येतो त्या दिवशी. पण आमच्या घरी गावी बसतो, जे चुलत दीर आहेत ते बसवतात, तिकडे बसवतात आणि आम्ही बसवत नाही, तर आम्ही पण बसवतो. आमचा पण दहा दिवसाचेच गणपती होते, दहा दिवसच बसवायचो. आणि काहीशी कारण असतात ताईनं, तर ते आपल्याला एक त्याच्यामुळं काही होतात हे असो, तर ते आपण नंतर विषय करूया. तर मग ना, तर ते गुरुजी मग जुने आहेत, ते सत्यनारायणच्या गणपतीमध्ये गणपती बसवायच्या वेळेस किंवा गणपती हलवायच्या वेळेस, नेता वेळेस आणि सत्यनारायणच्या पूजेला प्रत्येकाला तेच गुरुजी येत होते. पहिले त्यांच्या अगोदर त्यांचे मेवणे येत होते, म्हणजे त्यांचे भाऊजी येत होते. आता ते येतात, त्यांचे भाऊजी नाही आहेत. मग आता ते असतात मंदिर वगैरे ते सांभाळतात, तर ते मग त्यांना आम्हीच बोलवतो पहिल्यापासून. तर मग आता ते येतात, तर त्यांना बोलवलं, मग ते आले, शिदा वगैरे घेतला. तरी त्यांना विचारलं मी, काय खीर वगैरे खाणार का, तर ते नाही बोलले. जेवणार का, ते नाही बोलले. मग त्यांना मी पाणी पाणी द्या बोलले. मग त्यांना पाणी दिलं आणि शिदा वगैरे दिला, पाया वगैरे पडलो. त्यांनी छान असे मंत्र वगैरे बोलले, नाव वगैरे घेऊन. आमच्या दोघांची मुलं तर नव्हते घरामध्ये, मुलं गणपती आले होते पुढं नाक्यावरती, तिकडं बघायला गेले होते. मग आम्ही दोघंच होतो. मग त्यांचं दर्श म्हणजे पाया वगैरे पडलो, त्यांनी आशीर्वाद दिला. आणि तुम्हाला पुढं दिसेनच, मी लास्टला व्हिडिओ शूट केला विसरले होते, कारण की ते उशिरा आले होते. त्याच्यानंतर मग जेव जेवणं वगैरे, मग भांडे वगैरे घासणं, सगळं आवरावर करण्यात विसरून गेले. मग लास्टला ना लक्षात आलं माझ्या की आपण हा व्हिडिओ शूट नाही केला. त्यांनी ना त्यांना जो शिदा दिला त्याच्यामधले थोडेसे तांदूळ त्यांनी त्यांच्या हाताने काढून ताटात दिले, मंत्र वगैरे बोलले, आमच्या दोघांना हात लावायला सांगितले, पूजापाठ केली आणि मग आम्हाला दिलं. ते मला पदरात घ्यायला सांगितले ते ताट आणि मग आम्ही पाय वगैरे पडलो आणि मग ते गेले. ते मी पुढं तुम्हाला ताट दाखवायला, हे लास्टला आहे सर्वात व्हिडिओ होतो, कारण की ते लास्टला व्हिडिओ शूट केलेला आहे, ते बघू शकताय. बारीक बारीक पाऊस, बारीक नाही, चांगलाच येत होता, कॅमेऱ्यामध्ये दिसत नव्हतं पण चांगलाच पाऊस येत होता. हे बघू शकता, ओलं झाले. सुरुवात झाली होती, तर मी तुम्हाला बाहेर दाखवायला नेलं. आणि वाजले किती बघा, एक वाजून दहा मिनटं. तर दुपारचं झालेलं आहे आता. आता किचनमध्ये आले पाच वाजताच, कारण म्हणले भरपूर असे काम आहेत. आणि ठर बहिणीकडे पण तुम्हाला सांगितलं होतं जायचं होतं पूजेला, पण ताईनं तिकडं पण नाही गेले. झालं असं की आर्यची बोर्डाचे लास्ट प्रॅक्टिकल आहे दोन दिवस अजून, म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार असतात, पण तो खाडा करू शकत नाही, कारण बोर्डाचे लास्ट प्रॅक्टिकल असल्यामुळे तो मला मम्मी खाडा नाही करू शकत, नाही तर आम्ही दोघं जाणार होतो. तर मग तो पण नाही, यशला यश पण नाही, यश पण गेला. यशला पण सकाळीच लवकर जायचं होतं, तो पण गेला. आणि त्याच्या प तिच्या पप्पांना पण बाहेर जायचं होतं, तर ते पण त्यांच्या कामानिमित्त गेले. कामा म्हणजे काम म्हणजे.
इथं थोडंसं काम म्हणजे दीदीला असतं तिकडं कसं ॲडमिशन फॉर्मचं वगैरे, तर ते त्यांना जावं लागतं इकडे तिकडं थोडंसं तिकडे तिकडेच तिचा ॲडमिशनचा फॉर्म भरायचा आहे. तर काय काय जे प्रोसेस असतं त्यासाठी त्यांना इकडून करावं लागतं. तर ते सकाळीच गेले, कारण तिने चार पाच दिवस अगोदर सांगितलेलं फॉर्म भरायचा आहे, ही प्रोसेस आहे ती. कारण कसं आपण दर वर्षाला आपल्याला ती प्रोसेस करून द्यायची असते. ते गेल्या वर्षी झालं, दुसरं वर्षीचं आहे, तर फॉर्म भरायला तिला सांगितलेलं आहे. मग त्याच्यामुळे तिचे पप्पा ते तिच्या पप्पांना तिकडं जायचं होतं. तर राहिले मी एकटी. आता दीदी येणार होती, दीदीचा लास्ट पेपर होता कालच म्हणजे सोमवारी, पण काहीशा म्हणजे काही जयंती होती काहीतरी, तर त्याच्यामुळं म्हणजे ज्यांचं कॉलेज आहे त्यांचीच जयंती होती तिथं काहीतरी, त्यांचे नाव नाव तिने सांगितलं मला, पण लक्षात नाही काय होतं ते. पण मग त्याच्यामुळं तीच त्यांचा पेपर रद्द केला कालचा, नाही तर ती कालच येणार होती. पेपर रद्द केला. मग आता बघू तिचा पेपर कधी ठेवला आणि ती कधी येते ते तर मला पण माहीत नाही. मग राहिले मी एकटी, मग मी एकटी पण गेले नाही ताईंनो, कारण की जाऊन उशिरा पण जायचं होतं आणि लवकर यायचं पण घरी होतं, कारण उशीर झाल्यावर मग आहे ना मग मी एकटी गेले नाही आणि या लोकांनी पण कोणी मला पाठवत नाही आणि मी पण गेले नाही, म्हणले एकटीला नको जायला. आणि घरात पण मग भरपूर असे कामं होते आणि कालचा थकवा नव्हता गेला, कालचा परवाचा. मग बहिणीला मेसेज करून सांगितलं, म्हणले मला यायला जमणार नाही. ठीक आहे म्हणले, ते आता काय करणार आपण, मुद्दामून तर करत नाही, काहीशा असतात कारणं की. आणि असं स्वामींची मनात असन की मला पूजेला दर्शनाला सत्यनारायणची पूजेला मला तर मनापासून जायचं होतं, पण मला नाही दर्शन घ्यायला भेटलं, नाही पाया पडायला जायला भेटलं. तर सॉरी, इथून मी देवांना पण सॉरी बोलन, सत्यनारायण देवताला, आणि माझ्या बहिणीला पण व्हिडिओच्या मार्फत सॉरी बोलन की सॉरी प्रिया, मला यायला नाही भेटलं. तर असं पुढच्या वेळेस नक्की काय असेल तर मी जाईन, पण असंच जर कोणी नसेल तर नाही ताईंनो खरंच जमत. आणि पाऊस पण आहे आमच्या इथं, कालपासूनच पाऊस आहे, आज पण पाऊस आहे. आणि मग कसं असतं आपल्याला जर काही, आणि तब्येत पण ठीक नाही, तुम्हाला परवा पण सांगितलं, आणि मला दवाखान्यात पण जायचं होतं, पण टायमिंग बघितला तर टायमिंग साडेबारा वाजले होते. मी टायमिंग बघितला, मग साडेबारा वाजता ते डॉक्टर जातात ज्यांच्याकडे मी जाते, लेडीज डॉक्टर आहेत. माझं पोटच खूप दुखत आहे, खूप म्हणजे खूप दुखत आहे पोट. तर मी काम पण आज खूप उशिरा केलेलं आहे आणि व्हिडिओ पण आज खूप उशिरा एडिटिंगला घेतलेला आहे, कारण मला मन पण नव्हतं आणि जायचं होतं पूजेला, तर तिकडं पण जायला नाही भेटलं. तर असं असे काय ना काय छोटे मोठे आपलं चालूच राहणार आहे. तर बघू शकता ही साडी घातलेली आहे, तर ही साडीला ना ताईनो दहा वर्ष झालेले आहे, दहा ते अकरा वर्ष झालेले आहेत. तुम्ही म्हणता ताई एवढी जुनी साडी कधी घेतलेली, तर सांगते, तर ही साडी ना मी दहा अकरा वर्षापूर्वी ना खूप आवाज येतो ताईनो बाहेर आहे ना, बायका बसल्यात ना तर खूप आवाज येतो, माझा एडिटिंगमध्ये मिस्टेक होते. तर आहे ना ही साडी आहे ना दहा अकरा वर्षापूर्वी मी हे लावलं, सॉरी सोळा सोमवार केले होते शिवशंकराचे. सोळा सोमवार दोन वेळेस केले होते. तर जेव्हा पहिल्यांदा केले होते त्यावेळेस ही साडी घेतलेली, कारण सफ सफेद कलर लागतो. तर मी पूर्ण सफेद नाही घेतली, म्हणजे आपल्याला उद्यापनाला असे म्हणतात की सफेद कलर घातलेला चांगला असतो, तर घालतात किंवा आपल्या आवडीनुसार, असं दुसरं काय नाही. तर मी सफेद कलरची साडी घेतलेली, त्याच्यात सफेद कलर आणि हा पिवळा कलर, ह्या दोन दोन कलर असे मिक्स साडी घेतलेली त्यावेळेस. मग उद्यापनाच्या दिवशी मी ही साडी घातलेली आणि दुसरं उद्यापन होतं त्यावेळेस दुसरी कुठली साडी घातली ते लक्षात नाही, आता बघितलं लक्षात होईल. म्हणजे दोन वेळेस मी केले होते एका वर्षात, दो एक का दीड वर्षात दोन वेळेस केले होते. पाच ते साडेपाच महिने लागले होते सोळा सोमवार करण्यासाठी. आणि सोळा सोमवार खूप स्ट्रिक आहे ताईंनो, म्हणजे मीठ मिरची जसं मी बुधवारचं करत होते ना तसंच सोळा सोमवारचं पण होतं. मीठ मिरची त्याला काही चालत नाही, भात वगैरे काही चालत नाही. तर त्याला चुरम्याचे जे लाडू बनवतो आपण, म्हणजे मलिदा लाडू, तेच लाडू, त्याच लाडूंचा उपवास सोडावा लागतो. दूध आणि ते लाडू गूळ टाकून जे चुरमा लाडू बनवतो आपण त्याचाच उपवास, नैवेद्य पण तोच असतो. आणि त्याचा उपवास फक्त लास्ट जो सोमवार असतो तेव्हा आपण उपवास सोडून तेव्हा आपण सर्व जेवणवरती उपवास सोडू शकतो. पण खूप म्हणजे खूप कडक आहे तो पण. तर मी ते दोन वेळेस केले, साडेपाच साडेपाच महिने म्हणजे दीड वर्षामध्ये मी दीड ते दोन वर्षामध्ये मी दोन वेळेस केले होते. तर खूप छान असं म्हणजे खूप छान वाटत होतं, एवढं काय वाटत नाही. जेव्हा उपवास चालू असतात आपल्याला तेव्हा काही वाटत नाही. साडे म्हणजे साडेपाच महिने तर नॉनव्हेज वगैरे बंदच होतं. सोळा सोमवार असं म्हणायला गेलं तर खूप म्हणजे भोळ्या श भोळे शंकर आहेत, तर ते पटकन पावतातही भोळे भाबडे आपले भक्तीने. पण तेवढं स्ट्रिक्ट पण आहे, सोळा सोमवार आहे ते तेवढं स्ट्रिक्ट पण आहे. त्यांची पोथी वगैरे पण वाचायला लागते, पूजा वगैरे मांडायला लागते. तर त्यावेळेस मी केले होते सोळा सोमवार, म्हणून तुम्हाला सांगते. आणि ती साडी घातली मी आज. लास्ट सोमवार पण होता पाचवा, श्रावणमधला लास्ट पाचवा सोमवार होता. आणि उद्यापन पण होतं शिवलीला अमृतचं, मग श्री शिवली सॉरी श्री श्री शिवलीला अमृत उद्यापन पण होतं. मग म्हणले चला ही साडी आपण घालूया. आणि ब्लाउजाचं तुम्हाला गेल्यावर सांगितलेलंच आहे की ब्लाउज पहिली बारीक होते, आत्ता जाडी झालेली आहे. तर पहिलेचे ब्लाउज एकही होत नाही, होतात पण हाताला वगैरे होतात, पण असे वर चढतात, मग ते बरोबर वाटत नाही घालायला. आणि हे बघू शकता मी तुम्हाला सारखे दोन तीन वेळेस येऊन आहे ना फेस दाखवत आहे जवळ येऊन, तर माझा फेस बघू शकता, तुम्हाला ग्लो दिसत असेल. तुम्ही म्हणता ताई क्रीम लावली का, फेसवॉश लावला का, काही लावलं, तर मी काहीच लावलेलं नाही ताईनं. फक्त फक्त आणि फक्त लिपस्टिक लावलेली आहे आणि टिकली लावलेली आहे, बस, काहीच लावलेलं नाही. तुम्हाला फेसमध्ये फरक दिसत असेल अगोदरचं आणि आजचं, तर एका दिवसातच एवढा फरक आलेला आहे. तर काय लावलं फेससाठी, काय रुटीन चालू केलेलं आहे केस केसांसाठी तर माझं नेहमीच चालू असतं. मी फेसकडे लवकर लक्ष देत नाही. फेसन केसच फक्त मला महत्त्वाचे असं वाटतात. पण आता म्हणले चला फेसकडे पण थोडंसं लक्ष द्यावं, आपण फेसकडे दुर्लक्ष करतो, फक्त केस केस घेऊन उपयोग नाही, फेसकडे पण थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. तर आपण नाही जास्त महागाच्या वस्तू नाही किंवा जास्त टेन्शन नाही किंवा जास्त काही झंझट नाही किंवा बाहेर जाऊन पैसे खर्च करायचे नाही. घरातल्या घरात जे आपल्याला योग्य वाटेल, जे आपल्याला सहजपणे करता येईल, आपल्या कामात वेळ कामामधून वेळ काढून.
सहजपणे. तीच गोष्ट मी करत असते. जास्त वेळ किंवा जास्त पैसे खर्चित असे काही माझे कामं नसतात. वेळही जास्त देत नाही मी स्वतःसाठीच. वेळ जो असतो तो फक्त आपला व्हिडिओ बनवण्यासाठी असतो, व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी असतो आणि कामं करण्यासाठी असतो, बस. अजून काही नाही. माझं तर हे आहे. आता तुमचं मत तुम्ही सांगा, तुमचं तुम्ही वेळ कशात घालवता, स्वतःसाठी का का घरच्या कामासाठी का यूट्यूबर आहात तर यूट्यूबसाठी? तर मी अशा प्रकारे वेळ घालवते. यूट्यूबसाठी जास्तीत जास्त वेळ देते, कारण की आपल्याला व्हिडिओ काढायचे असतात, मग ते व्हिडिओ शूट करायचे अस शूट सॉरी शूट करायचे असतात, नंतर एडिटिंग करायची असते, आवाज द्यायचा असतो. तर इथं भाजी टाकलेली आहे, मेनू सांगते ताईंनो. भाजी आज लास्ट सोमवार असल्यामुळं ना मी त्यांना सांगितलेलं मेथीची भाजी आणा, आळूवडी आणा, आळू सॉरी आळू आळू आळूच्या पानं आणा, आळूचे पानं, मेथीची भाजी. पण झालं असं कसं तीन दिवस त्यांचा पण उपवास लागोपाठ, अगोदर गुरुवार शुक्रवार झाला, दोन दिवस लागोपाठ, नंतर शनिवार रविवार सोमवार तर उपवास म्हणले होते. आणि या तीन दिवस उपवासाला त्यांनी काय खाल्लं पण नव्हतं, खिचडी वगैरे पण. गुरुवारचे शुक्रवारचे तरी खात होते, तर खिचडी वगैरे पण खाल्ली नव्हती. त्याच्यामुळे त्यांना ना एकदम म्हणजे काम वगैरे पण आणि सारखं धावपळीचे कामं, त्यांचे कामं तर करावंच लागत होते. कस्टमरचा फोन आला का त्यांना जावं लागतं आणि कामं करावंच लागतात, धावपळ वगैरे उपवास असला तरी. त्याच्यामुळं ना आणि कोण मुलगा पण नाही ना ताईंनो कामाला हाताखाली, त्याच्यामुळं ना खूप त्यांची गडबड होती. उपवास असो नसो खूप गडबड होती. आणि मग ते पूर्ण एकदम गळटून गेले होते. तर ते म्हणले की मी दुपारनंतर जाऊन पाच साडेचार पाचला जाऊन भाजी आणतो बोलले, भाजीवाले बसतील तेव्हा. तर म्हणले ठीक आहे. तर तोपर्यंत मी ना पाच वाजताच किचनमध्ये आले. तर मी डाळ भात केला, खीर केली, चाय वगैरे केला, माझं आवरलं, तयारी केली, त्यांना पूजा वगैरे रांगोळी वगैरे काढून दिली पाटाच्या इथं, पूजा वगैरे मांडून दिली मस्त. त्यांनी गजरा वगैरे त्यांना बोललेलं मग गजरा आणून द्या, फुलं वगैरे न आमच्या इथं फुलांचा खूप प्रॉब्लेम आहे ताई, फुलंच भेटत नाही लवकर किंवा जसे पाहिजे तसे. तर मग त्यांना मग त्यांनी जेव्हा गजरा आणला ना साडेतीन चारला बाहेर गेले ते तिकडून, तर त्यांना फुलं वगैरे नाही भेटले. तर त्या गजरा माणसाकडे फक्त गजराच होता, मग ते गजरा घेऊन आले. आणि मग नंतर फुलं ते आणायचे विसरले आणि मग आर्याला पाठवलं तर फुलं नव्हते आणि सफेद पण फुलं नव्हते. तरी म्हणले आण पुढून, मग तो शोधून शोधून त्यांनी आणले दोन तीन कलरचे आणि सफेद पण भेटले त्याला. तर असो मग त्यांनी गजरा तो मी लावला होता मस्त अशी ना पूजा मा मांडली होती आणि ती सजवली, रांगोळी वगैरे काढली छान अशी. आणि मग दिवाबत्ती वगैरे मीच केली. मग त्यांनी आल्यावर आंघोळ वगैरे केली, चाय वगैरे घेतला आणि मग पूजेला बसले. खूप ते आणि हो भाजीचं सांगते तर भाजी ना मेथीची भाजी, आळूच्या पानाचे वडे वगैरे करायचे होते. पण झालं असं की त्यांना भाजी कुठंच भेटली नाही. आळूचे पानं होते ते बोलले पिकलेले आहेत, मग काय करू आता, म्हणले किती पिकलेले आणि कसे ते माहीत नाही, आणून उगाच न नक म्हणजे आपल्याला टाकून द्यायला नको, त्यापेक्षा म्हणले नका आणू, पिकलेले आहे तर. आणि राहिलेले कसे उरलेले ठेवले असेल त्याच्यामुळे म्हणले नका आणू. आणि मेथीची भाजी पण नव्हती, ते बोलले पूर्ण अशी ना पानच नाही त्याला भाजींना, म्हणजे कशीच खराब झालेली असू शकते, कारण संपल्या भाज्या, कोणी रात्री नेल्या श्रावण सोमवार असल्यामुळे लास्ट, आणि कोणी उपासामुळे कोणी सकाळीच घेऊन गेले, दुपारी घेऊन गेले, तर हे उशिरा गेले साडेचार पाचला, त्याच्यामुळे भाज्याच नाही भेटल्या. तर त्यांना मी म्हणले नसन तर जाऊ द्या, तरी पण ते ताईनं एवढं उपवासाचं म्हणजे.
उपवास असून पण ते गाडी घेऊन इकडं गेले. आमच्या इथून म्हणजे लांब आहे, गाडी घेऊन जावं लागतं, तिकडं गेले. दुसरीकडं जसं आपण बोलतो ना घाटकोपर वगैरे रिक्षाने वगैरे जातो, तसं ते तिकडं गेले. तिकडं जाऊन बघ, तिकडं पण मोठा बाजार आहे, पण तिकडं पण त्यांना भेटले नाही. ना मेथीची भाजी भेटली ना आळूचे पानं भेटले. म्हणले ठीक आहे. तिकडून त्यांनी दोन वेळेस फोन केला, म्हणले नाही आहे, संपले. तर म्हणले ठीक आहे, आज सोमवार असल्यामुळे लवकर संपले, जाऊ द्या काय नाही, आपण साधा सुधाच असा स्वयंपाक करूया. तर खीर वगैरे तर केली होती. मग फ्रीजमध्ये कोबीच होती, त्यांना बोलले कोबी आहे मग कोबीच करते. तर मग कोबीची भाजी केली आणि खीर तर केली होती, डाळ भात शेवयाची खीर कोबीची भाजी. मग म्हणले चला आता कांद्याची भजी करते, आळूची वडी नाही तर कांद्याची भजी करते. मग कांद्याचे भजे केले, छान असे कांद्याचे भजे केले, खीर वगैरे केली, नैवेद्य वगैरे छान असं दाखवलं, आरती वगैरे केली. आणि माझी माझा स्वयंपाक वगैरे बघा किती वाजता, पाच वाजता किचनमध्ये गेले होते, तरी पण मला तिथं ना नऊ वाजले किचनमध्ये. तुम्हाला पुढं टायमिंग पण दाखवलेलं आहे मी. तर भांडे वगैरे पण आणि भांडे वगैरे पण घा घासले, अर्धे घासले अर्धे ठेवले. नंतर फोन वगैरे पण चालू असतात, जास्त कोणाचा नसतो फोन, दिदीचाच असतो दोन तीन वेळेस. मग तिच्यासंग बोलणं. आणि अगोदर मी केला होता फोन तर ती अभ्यास करत होती, नंतर तिने केला तर मी काहीतरी काम करत होते, असं अशी गडबड होती. म्हणजे काम कसं चपात्या वगैरे करत असल्या मग मी नंतर करते. आणि हे केस हे ब्ला ब्लाऊजमध्ये आणि साडीमध्ये ना केस अडकत होते खूप, तर असं वाटत होतं चपातीत वगैरे जाईन म्हणून, त्याच्यामुळे हातावर मला असं वळवळसारखं होत होतं, म्हणून मी केस बघत होते. आणि साडी घातलेली आहे बघा ताईंनो, छान अशी साडी मला खूप आवडती साडी. याच्यामधल्या दोन होत्या, एक माहीत नाही कुठं गेली, कुठं गेली म्हणजे ना ताईंनो जास्त करून साड्या नाही, मी खूप साड्या होत्या, खूप म्हणजे खूप. पहिल्या मी पण खूप साड्या घ्यायचे, जेव्हा घालायचे गणपती वगैरे बसायचं ना, गणपती घट वगैरे पण बसतात ताईंनो आमच्या घरामध्ये, सर्व सण होतात आमच्या घरामध्ये, घटसुद्धा बसतो. पण घट इथं नाही बसला कधी, घट गावीच बसतो. त्यांचे आजी बाबा गावी असायचे ना, तर गावीच घट बसतो. परत कृष्ण जन्माष्टमी असते, कृष्णाचा जन्म होतो, म्हणजे जन्म साजरा करतात, जन्मसोहळा तो गावी साजरा करतात. यावर्षी काय माहिती झालं की नाही, कारण बाबा होते ना, तर बाबा आता दीड, त्यांचे आजोबा दीड वर्ष झाले आता देवाघरी गेले, तर त्याच्यामुळं ना आता गेल्या वर्षी पण मला माहीत नाही केला की नाही, आणि यावर्षी पण माहीत नाही, कारण मी फोन वगैरे नाही केला. चुलत सासू वगैरे आहे, दीर वगैरे आहे, तर माहीत नाही एवढं काय. तर नंतर मी ना फोन वगैरे करेन तर विचारेन. आणि मला असं वाटतं नसन केलं, कारण बाबाच नाही, मग बाबांचे आहेत भाऊ वगैरे, तर त्यांच्या घरी केला असं ना. तर इथं बाबाने आमच्या घरामध्ये बाजूला भाऊ वगैरे राहतात, मग त्यांनी केलं असेल तिकडे. तर आणि मस्त असे प्रोग्राम होतात. आणि गणपती वगैरे पण आहे ना दहा दिवस आमच्या इथं पण बसायचा. म्हणजे माझे सासरे होते ते बसवायचे गणपती, सासरे आहेत अजून, ते दुसरीकडे राहतात, तर ते बसवायचे. त्यांच्यानंतर मग चुलत सासरे ते बसवायला लागले, तेव्हा म्हणजे आम्ही एक एकत्रच होतो, ते बसवायचे. त्यांच्यानंतर मग आमचे हे बसवायला लागले, म्हणजे हे तर ते बसवायला लागले. मग आमचं चालूच होतं, पण काहीशा कारणामुळं आमचं र म्हणजे आम्ही बसवणं बंद केलं. तर आता गणपती बाप्पांना माहिती आहे काय कारण आहे काय नाही. आणि मग आता सात वर्ष झालेले आहेत ताईंनो गणपती बसवत नाही, पण आहे ना गणपती आ येत येतात ना त्या दिवशी ना खूप मन उदास असतं ताईंना, आतासुद्धा मन भरून येत आहे. म्हणजे गणपतीवरची जी श्रद्धा, जी आपुलकी आणि जे प्रेम असतं ना, गणपती जेव्हा आपल्या घरात येतात ते पाहुणे कसे आपल्या घरामध्ये येतात किंवा जिव्हाळा लावतात, एकदम आपल्याला मन छान वाटतं. तसंच एकदम म्हणजे गणपती बाप्पाचं पण आहे, कारण की ना दहा दिवस गणपती पूर्ण आपल्या घरात बसणं म्हणजे एक ज्यांच्या घरात बसतो ना त्यांनाच माहीत आहे ते तर काय म्हणजे काय हे असतं गणपतीबद्दलचं काय मत. आता मला बोलायला पण शब्द नाही. खूप म्हणजे खूप मी त्या दिवशी ना खूप हे असतं, पण गणपती बसवत नाही. पण त्या दिवसापासून आहे ना मी दरवर्षी गणपती बसवत, जेव्हापासून गणपती बसवत नाही तेव्हापासून मी फक्त नारळ वगैरे पण बसवत होते, पण आता दोन वर्ष झाले मी बसवत नाही. तर त्याचं पण कारण तुम्हाला सांगन मी, मी का बसवत नाही आणि काय कारण आहे ते पण सांगन. मला कोणी कमेंट केली ना तर सांगन. खूप असे म्हणजे एक विनोद झाला होता त्यावेळेस. विनोद, तुम्ही विनोद पण म्हणता आणि हसतान पण, आणि म्हणजे काहीतरी घटना पण होऊ शकत होती असं त्यावेळेस. तर असो, तर म्हणजे ज्यावेळेस मी गणपती आम्ही गस गणपती बसवणं बंद केलं आणि फक्त मी ना कलश वगैरे बसून त्याची गणपतीवानीच पूजा करत होते. जसं जसं काय गणपतीत बसला म्हणजे मी माझ्याकडून बंद नव्हतं केलेलं. जाऊ दे, आपलं काहीशी कारणं आहेत, आपण गणपती बसवत नाही. पण मी तो तसाच कलश वगैरे बसवत होते की हाच हेच मा आमचे गणपती आहेत, दहा दिवस त्यांची पूजा आरती नैवेद्य वगैरे सर्व. आणि मग सर्व म्हणले होते आपल्याला तो गणपती आपल्याला विसर्जन पण करायचा आलाच ना. मग तसंच विसर्जन एक एक वेळेस एकदा विसर्जन वगैरे करायला गेलं तिथं असे एक म्हणजे एक हादसा झाला होता. तर त्या हादसातून म्हणजे काही क नुकसान वगैरे कोणाला झालं नाही. ते नंतर मी सांगेन, कोणी मला जरी विचारलं तर मी अशी सांगणार नाही ताईनं. तर असं तर तेव्हापासून मग म्हणले आता मी इथून पुढं ना ही गोष्ट पण करणार नाही. जे आहे ते मनापासून, जे आहे ते गणपती बाप्पांना माहीत आहे. आणि मी बंद नाही केलेलं आहे ताईंनो, मनापासून सांगते बंद नाही केलं. आम्ही बसवणार आहोत, पण ते कधी बसवणार आहे गणपती बाप्पांना, कधी आमच्या घरी परत यायचं आहे ते बाप्पांनाच माहीत आहे आणि ते बाप्पांच्याच हातात आहे. तर असो, खूप गप्पा झाल्या आणि काहीशा गोष्टी खूप मनातल्या मी आज तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर कसं गण आणि गणपती बाप्पाचं नाव घेतलं तर खूप हे होतं. हां, आणि तुम्हाला मी ते फेसचं रुटीन सांगितलं की मी रुटीन जे स्टार्ट केलं त्याने ताईनं एका दिवसातच म्हणजे मी रात्रीच मसाज वगैरे केला ते लावून आणि फेस वगैरे फक्त धुतला पाण्याने, टिश्यूने म्हणजे टिश्यू वल्ला करून पाणी पण नाही लावलं आणि मग झोपले. तर ना ग्लो सकाळपासून ग्लो आहे ना चेहऱ्यावरती बघा. आता फेस वगैरे मी धुतलेला आहे, फेस वगैरे धुतला आहे, पण क्रीम वगैरे नाही लावली. आणि मी क्रीम वगैरे सहसा यूज पण नाही करत आहे ना. व्हिडिओ पण जेव्हा काढते ना, व्हिडिओमध्ये ब्लॉगिंग जरी होते ना तरी पण मी श क्रीम वगैरे सहसा लावत नाही, कारण मला आवडतच नाही. आपण घरातच आहे, मग कशाला उगाच, मला माझं असं म्हणणं आहे, घरातच आहे तर कशाला उगाच क्रीम वेस्ट करायची किंवा लावायची. हा जर बाहेर जायचं असेल ना नाक्यावर वगैरे किंवा घाटकोपरला, किंवा मला व्हिडिओ काढायचा आहे थोडासा चांगला, असं वाटतं की नाही लावावं, फेस खूप डल झाल्यासारखं वाटतं आपल्याला, असं थोडंसं झोप होत नाही किंवा टेन्शन वगैरे थोडंसं आपल्या चेहऱ्यावरती दिसून येतं, त्यावेळेस मग मी ना क्रीम लावते. खोटं बोलत नाही, त्यावेळेस खरंच लावते एखाद्या वेळेस. आणि बाहेर जायचं असल्यावर लावते, घाटकोपरला जायच्या वेळेस लावते. आणि जे आहे ते खरं तुम्हाला सांगितलं, मी लावते. आणि मग आज नाही लावली, कारण की मला आहे ना, मी तो जे लावलं होतं ना फेसला रात्री, त्यानेच एवढा छान असा ग्लो दिसत होता ना, मी सारखी त्यांना बोलत होते, बघा माझा चेहरा किती छान दिसतोय, किती ग्लो दिसतोय. तर मी आज आज म्हणजे आज पण लावलं, हे शनिवारी लावलं, सॉरी रविवारी रात्री लावलं होतं हो. आणि दुसऱ्या दिवशी परत रविवारी सोमवारी रात्री परत लावलं मी. हे आपण रोज लावू शकतो किंवा चार दिवसांनी, दोन दिवसांनी, एक हप्त्याने किंवा महिन्यानी, कसंही रुटीन याच्यापासून काही साईड इफेक्ट नाही आहे. सर्व आपल्या घरातल्याच वस्तूपासून किंवा कमीत कमी खर्चातूनच मी करत असते, केसांसाठी म्हणा किंवा आपल्या फेससाठी म्हणा. मी जास्त खर्च, मला महागाच्या वस्तू किंवा महागाचं काही ताईंनो ना, काय काय वेळेस कसं होतं, कोणी नसतं ना व्हिडिओ व्हिडिओ बनवता वेळेस, तर अशा मनातल्या गोष्टी अशा निघून जातात की महागाच्या वस्तू ना म्हणजे मी पटकन दुर्लक्ष करते, महागाच्या वस्तूकडे लक्ष देत नाही जास्त. मला काही पण असो, साडी असो किंवा काही पण मला घ्यायचं असलं ना, मी कमीत कमी पैसे लागन किंवा कमी पैशाचं असेल ते म्हणजे ते आवडतं मला. म्हणजे डोळ्यांना बघा, पण असं नाही की कसं पण घेते, छानच आणि जमलं तर घ्यायचं, नाही तर नाही. असं नाही की स्वस्त आहे म्हणून कसं पण घ्यायचं, तसं पण नाही. पसंत पण आलं पाहिजे, स्वस्त आहे पण पसंत पण आलं पाहिजे. आणि त्यावेळेस ना ताईंनो ही साडी आहे ना सहाशे रुपयाची घेतलेली काहीतरी, पाचशे का सहाशेची, पाचशे सहाशेच्या आसपासच घेतलेली त्यावेळेस ही साडी, दहा अकरा वर्षापूर्वी. खूप छान साडी आहे बघा, अजून छान दिसत आहे. तुम्हाला ह्याच्यातून थोडासा याच्यामध्ये डिझाईन आहे या फ्ला व्हाईट कलर आहे ना, ह्याच्यामध्ये पण फुलं आहेत ना, व्हाईट कलरचे, डार्क व्हाईट कलरचे फुलं आहेत. आणि आपल्या पिवळ्यामध्ये पण आहेत बघा, तुम्हाला जवळ आल्यावर दिसलं फुलं का काहीतरी डिझाईन आहे. आणि मग बघू शकताय खूप गप्पा झाल्या, व्हिडिओ पण तेवढा मोठा केला आहे, एकोणतीस मिनिटाचा व्हिडिओ केला आहे, अर्ध्या तासाचा पकडा. मग तेवढा मला तर तुमच्यासोबत गप्पा मारायच्या आहेत. आणि आता काय बघा, ते कोणच नाही, आता मी एकटीच आहे घरामध्ये. लादी पुसायची आहे, कपडे वाळत घालायचे आहे आणि केसाला आता मी हे लावलेलं आहे, माझे जे रुटीन आहे ते केसाला लावलेलं आहे जेल वगैरे. तर गरम पाणी आता करायचं आहे, चायपत्तीचं पाणी करायचं आहे केस धुण्यासाठी, कारण शॅम्पू मी डायरेक्ट अप्लाय करत नाही. तुम्ही पण शॅम्पू डायरेक्ट केसावरती अप्लाय करू नका, केस खूप रफ आणि ड्राय म्हणजे ड्राय होतात, तुटतात जास्त. तर मी चहापत्तीच्या पाणी चहापत्तीचं पाणी बनवून त्याच्यामध्ये थंड करून, गाळून थंड करून मग त्याच्यामध्ये मी हे घेते, शॅम्पू टाकून मग नंतर केस मी धुते, तर छान होतात मऊ असे. आणि श्रावण महिना तर संपलेला आहे ताईंनो आजपासून. पण नॉनव्हेज वगैरे तर आम्ही खाणार नाही आणि असं पण खात नाही, कारण घरात गणपती बस बसत होते आणि आता पण गावी पण आहेत गणपती, त्याच्यामुळे ना पाळवणूक खूप असते आमची. तर जोपर्यंत ना गण आता श्रावण संपला, गणपती येणार, गणपती जाणार तर नवरात्र येणार, तर नवरात्रपर्यंत आम्ही खात नव्हतो. मध्ये चार पाच दिवस असे फक्त राहायचे, तर त्या चार पाच दिवसामध्ये नव्हतो खात, सात आठ दिवस नव्हतो खात किंवा कधी खाताही होतो वार असेल तर, पण नवरात्रामध्ये पण नाही, कारण घट पण बसतो गावी. तर इथं बघू शकता नैवेद्य वगैरे ठेवलेला आहे आणि खीर वगैरे पण ठेवलेली आहे. तर इथं बघू शकताय नऊ वाजलेले आहेत आणि किचन बघू शकताय, स्वयंपाक झालाय, कांदा भजे आणि ही कोबीची भाजी. बाहेरचा खूप आवाज येतो ताईंनो. ही कोबीची भाजी मस्त अशी कोबीची भाजी केली होती आणि कांदा भजी. तर हे बघू शकताय स्वयंपाक सर्व झालाय. किचन वगैरे किती घाण झालेलं आहे, तेल वगैरे सांडले आणि भांडे बघा लय भांडे पडलेले आहेत, कारण आज आहे ना भांडे नाही घासले मी दुपारपासून. मग जसं किचनमध्ये आले ना तसे भांडे वगैरे अजिबात नाही घासले. म्हणले आता भांडे वगैरे राहिले घासले ना तर आपलं हेच राहिले. बघू शकता हे तांदूळ ब्राह्मण गुरुजींनी तांदूळ दिले होते वटीमध्ये.